नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, बालवाडी शिक्षिका व मदतनीसांसाठी मोठी खुशखबर, सेवा समाप्ती वयोमर्यादा वाढली. नेमकी वयोमर्यादा ही किती झाली आहे याबद्दलचे सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मुंबई महानगरपालिकेच्या बालवाडी आणि पूर्व प्राथमिक वर्गावरील संस्थांमार्फत मानधनावर नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षिका आणि मदतनीसांच्या सेवासमाप्तीच्या वयोमर्यादेत वाढ करण्यात आली आहे. सेवासमाप्तीचे वय अठ्ठावन्नवरून साठ करण्यात आले असून मुंबई महानगरपालिकेने या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे शिक्षिका आणि मदतनीसांना नवरात्र उत्सवात खुशखबर मिळाली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून सध्या मुंबईत एक हजार एकशे एकोणचाळीस बालवाड्या चालवल्या जातात. त्यात सुमारे पस्तीस ते चाळीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. महा महापालिकेकडून बालवाडी आणि प्राथमिक वर्गावर ना नफा ना तोटा तत्वावर सेवाभावी संस्थांमार्फत शिक्षिका व मदतनीसांची नियुक्ती मानधनावर करण्यात आली आहे. संबंधित संस्थांना महापालिकेकडून मानधन अदा केल्यानंतर ते संस्थांमार्फत शिक्षिका आणि मदतनीसांना दिले जाते. यांचे सेवा समाप्तीचे वय अठ्ठावन्न होते, परंतु शासन निर्णयानुसार एक नोव्हेंबर दोन हजार अठरापासून नव्याने नियुक्त केलेल्या anganwadi sevika आणि मदतनीस यांचे सेवा समाप्ती वय साठ साठ वर्षेच राहील असे. तसेच मदतनीस महिला anganwadi sevika म्हणून पदोन्नतीने मिळाल्यास अशा सेविकांना सेवा समाप्तीचे वय साठ वर्षे राहणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले. स्पष्ट करण्यात आले. त्यानुसार हा निर्णय महापालिका शाळेलाही लागू झाला असून तशा तयार केलेल्या प्रस्तावाला मुंबई महानगरपालिकेने मंजुरी दिली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.